चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशमधून एक अशी अपडेट आली आहे की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी. पण ही अपडेट कोणती, तर मित्रांनो ही अपडेट आपण थंबनेलमध्ये पाहितली आणि टायटलमध्ये वाचली की बांगलादेशमध्ये निवडणुका जाहीर झाल्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनात या ठिकाणी एक असा प्रश्न उपस्थित झालाय की बांगलादेशमध्ये निवडणुका घोषित झाल्यामुळे आपल्या देशात कशामुळे वाढणार कांद्याचा बाजारभाव? बांगलादेशमधील निवडणुकांचं आणि आपल्या देशातील कांद्याच्या बाजारभावाचं नक्की गणित काय आहे? काय आहे घेणं देणं बांगलादेशच्या निवडणुकांचं आणि आपल्या देशातील कांद्याच्या बाजारभावाचं? हेच आजच्या व्हिडिओत तुम्हाला समजावून सांगणार आहे की बांगलादेशच्या निवडणुकामुळे कशा पद्धतीने आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तोड तेजी. जर आपल्याला सुद्धा या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी सुद्धा हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर आपण सर्वजण या व्हिडिओला जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून या ठिकाणी धडपड बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना नवीन व्हिडिओ या ठिकाणी सातत्यानं बघावयास मिळत राहतात.
यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना पुन्हा एकदा या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की आत्तापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी एकदा ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की बांगलादेशमध्ये निवडणुका घोषित झाल्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. जेव्हा आपण सर्वांनी हे थंबनेल पाहितलं आणि टायटल वाचलं तेव्हा आपला विश्वास बसला नसेल, पण मित्रांनो आता तुम्हाला समजावून सांगतो की बांगलादेशच्या निवडणुकांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात का येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. फक्त या उत्तरासाठी आपल्याला आणखीन 2-3 मिनिटं हा व्हिडिओ पाहावा लागेल आणि तो आपण पाहावा एवढीच आपल्याला कळकळीची विनंती. बघा मित्रांनो, बांगलादेशकडे दरवर्षी पावसाळ्यामध्ये स्वतःचा कांदा शिल्लक किंवा उपलब्ध नसतो. अशा परिस्थितीमध्ये बांगलादेशला स्वतःची पावसाळ्यातली कांद्याची गरज भागवण्यासाठी इतर देशांकडून कांदा खरेदी करावा लागतो. मग अशा परिस्थितीमध्ये तुमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला असेल की बांगलादेश हा भारताकडूनच कांदा का खरेदी करणार, बांगलादेशला इतर पर्याय उपलब्ध नाहीत का, हे समजावून सांगतो. जागतिक बाजाराचा विचार केला तर भारत जेवढा महत्त्वाचा कांदा निर्यातक देश आहे तेवढा इतर कोणताही देश हा महत्त्वाचा नाही. तरी देखील भारतानंतर जागतिक बाजारामध्ये कांदा निर्यातीबाबतीत या ठिकाणी चीन आणि पाकिस्तानचा क्रमांक लागतो. परंतु चीन आणि पाकिस्तान हे दोन्ही देश बांगलादेशपासून खूप अंतरावरती आहेत. म्हणजे तिथून जर कांदा आणायचा म्हटला तर त्या ठिकाणी खूप मोठा वाहतुकीचा आणि इन्शुरन्सचा खर्च द्यावा लागतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चीनचा व पाकिस्तानचा जो कांदा आहे तो टिकाऊक्षम नाही. चीन व पाकिस्तानचा जो कांदा आहे तो साईजला फार मोठा आहे. चीन व पाकिस्तानचा जो कांदा आहे तो त्या ठिकाणी टेस्टला सुद्धा व्यवस्थित नाही. परंतु दुसरीकडे भारताचा कांदा चवीसाठी अत्यंत उत्तम, भारताचा कांदा अत्यंत जबरदस्त साईजसाठी, भारताचा कांदा टिकाऊक्षम आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारत आणि बांगलादेश हे शेजारी देश असल्यामुळे वाहतुकीचा खर्च अत्यंत कमी. जर या सर्व घडामोडींचा विचार केला व घटकांचा विचार केला तर बांगलादेशला भारताकडून कांदा खरेदी करणं अत्यंत जास्त परवडते.
म्हणजे याचा अर्थ बांगलादेश हा भारताकडून कांदा खरेदी करून आपल्या देशावरती आणि आपल्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांवरती कसल्याही प्रकारचं उपकार करत नाही. तर बांगलादेश स्वतःची गरज भागवण्यासाठी जो जबरदस्त आणि बेस्ट पर्याय तो भारत आहे, म्हणून भारताकडून कांदा खरेदी करतो. म्हणजे तुम्हाला हे सांगणं गरजेचं आहे की आपल्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवावरती कुणाचेही उपकार अजिबात नाहीत. आता महत्त्वाचा मुद्दा की या ठिकाणी बांगलादेशच्या निवडणुका आणि देशातील कांद्याचा बाजारभाव याचं नक्की घेणं देणं काय? बघा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मतदारासाठी कांदा हा जिव्हाळ्याचा मुद्दा आहे. आपल्या देशामध्ये कित्येक सरकार या कांद्याच्या दरामुळं पडलेल्या आहेत. आपण बघितलं मित्रांनो, दिल्लीची सरकार कांद्यामुळं पडलेली आहे. दुसरीकडे 2024च्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये कांद्याचा मुद्दा फार ऐरणीवर आला, त्यामुळं कांदा उत्पादक बेल्टमध्ये सरकारला त्या ठिकाणी अडचण झाली. ती कोणाला झाली तुम्हाला माहीत आहे. आणि आपल्याला घेणं देणं ह्या गोष्टीशी नाही, आपल्याला राजकारण करायचं सुद्धा नाही, परंतु कांदा किती महत्त्वाचा आहे हे तुम्हाला मला समजावून सांगायचं आहे. आता झालंय असं की फेब्रुवारी 2026मध्ये बांगलादेशमध्ये निवडणुका येतात. निवडणुका म्हटलं की त्याच्या आधीचे 4-5 महिने ढवळून निघते वातावरण आणि कांदा हा फक्त मुद्दा नाही आहे, कांदा हा निवडणुकीसाठी राजकीय मुद्दा आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कोणतीही सरकार या ठिकाणी अफोर्ड करू शकत नाही कांद्याचा बाजारभाव वाढू देणं. जर कांद्याचा बाजारभाव खूप मोठ्या प्रमाणात बांगलादेशमध्ये वाढला तर अशा परिस्थितीमध्ये काय होणार, तिथं आंदोलन निर्माण होणार, याचा फटका सरकारला बसणार. हे सरकारला परवडणार नाही, म्हणून सरकार सिंपली काय करणार आहे की लवकरच म्हणजे जवळपास 15 ऑगस्टपासून कांद्याची खरेदी सुरू करणार. आता सरकारने 15 ऑगस्टपासून कांद्याची खरेदी सुरू केली. कोणत्या सरकारने? बांगलादेश सरकारने. तर याच्यामुळं काय होणार की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्या देशातून कांदा हा त्या ठिकाणी बांगलादेशला जाणार. लक्षात घ्या समीकरण, बांगलादेशमध्ये निवडणुका, सरकारला कांदा बाजारभाव वाढू देणं परवडणार नाही, म्हणून सरकार कांदा खरेदी करणार, त्यासाठी बॉर्डर ओपन करायची आणि लवकरच सरकार बॉर्डर ओपन करणार. त्यामुळे 15 ऑगस्ट नंतर काय होणार, बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होणार. बांगलादेशची कांदा खरेदी साधीसुधी होणार नाही, खूप मोठ्या स्केलवर होणार. त्याच्यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप याला पिन पॉईंट करा, तर याच्यामुळं कांद्याच्या बाजारभावात लवकरच प्रचंड तेजी येऊ शकते. ही जी तेजी असणार आहे ती कांद्याच्या बाजारभावाला सुरुवातीला 2000 पार आणि त्यानंतर 2500 पार घेऊन जाणार आहे आणि सप्टेंबरचा शेवट 3500 पर्यंत झाला तरी आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. तर अशा पद्धतीनं बांगलादेशमधील निवडणुकांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी.
आता प्रश्न उद्भवतो की मग आपण विक्रीचं गमक कशा पद्धतीनं साधायचं? तर तुम्हाला सांगतो, कांद्याच्या बाजारभावात ही रेकॉर्ड तोड तेजी आली आणि कांद्याचा बाजारभाव 2000 पार गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची. सुरुवातीचा टप्पा 2000, 2000च्या वर कांदा बाजारभाव गेला की तिथून पुढे प्रत्येक टप्प्यावरती तेजीमध्ये आपण थोडा थोडा कांदा विकायचा, ज्याच्यामुळे आपला फायदा होईल आणि सरासरी कांदा बाजारभाव तेजीचा आपल्याला मिळून जाईल. तर अशा पद्धतीनं बांगलादेशचा कांद्याच्या दरावरती भविष्यात परिणाम होणार आहे आणि या पद्धतीनं आपण कांदा विक्रीचं नियोजन करायला पाहिजे. व्हिडिओत दिलेली जी माहिती आहे ती तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही प्रश्न असतील तर विचारत चला. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आपणास आवडला असेल त्यामुळे व्हिडिओस लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.